Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील शेवाळी शिवारात फर्म नाल्यामध्ये काही दिवसांपासून काही अज्ञात इसमांकडून रात्रीच्या वेळी केमिकलचे टँकर नाल्यात सोडले जात असल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून त्या ठिकाणचे शेती नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याची भीती परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. हे केमिकल विषारी असल्यामुळे पशुधनासह मानवी जीवितास धोका असल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले आहे. या नाल्याजवळ अनेक विहिरी व बोर असल्यामुळे या केमिकलचा झिरपा होऊन विहिरी व बोरिंगचे पाणी दूषित होऊ शकते, तसेच नागरिकांना व जनावरांना हानी होऊ शकते. म्हणून तात्काळ प्रशासनाने याबाबत दखल घेत संबंधित इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाईची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. यावेळी शशिकांत हिरामन साळुंखे, लोटन मारनर, बबन मारनर, हिम्मत नांद्रे, कैलास नांद्रे, किरण नांद्रे, भटू सूर्यवंशी, दीपक बोरकर, विलास गरदरे, युवराज गरदरे, निंबा कारंडे तसेच बहुसंख्य शेतकरी घटनास्थळी उपस्थित होत होणाऱ्या प्रकाराबाबत त्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
शशिकांत हिरामन साळुंके, राहणार शेवाळी. आमच्या शेवाळी गावाच्या हद्दीत एक इसम त्या ठिकाणी रात्री बेरात्री येतो आणि केमिकलचं टँकरच्या टँकर खाली करून जातो. भविष्यात आमची शेती जर नापीक झाली तर आम्ही पोलीस प्रशासनाला पण निवेदन दिलेलं आहे. पोलीस प्रशासन असं म्हणतं की आम्हाला काहीतरी त्या ठिकाणी प्रूफ द्या, परंतु आत्तापर्यंत 3 टँकर त्या ठिकाणी त्या नाल्यामध्ये खाली करून गेलेला आहे. भविष्यात जर काही उद्भवलं, त्या ठिकाणी आमची शेती नापीक झाली तर आम्ही सर्वस्वी त्या ठिकाणी आंदोलन करू आणि त्या ठिकाणी आम्ही जबाबदार जी व्यक्ती असेल तिचा शोध घ्यावा असे आम्ही सर्व शेतकरी त्या ठिकाणी विनंती करतो आणि आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा ही अपेक्षा करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.